वास्तविक आता तीर्थक्षेत्र जेजुरी ही जशी खंडोबाची जेजुरी म्हणून ओळखली जाते, तसं एक पर्यटन क्षेत्र देखील आहे, आजूबाजूला पर्यटन देखील आहे. त्यामुळं भाविकांचा ओघ इथं वाढलेला आहे. त्यामुळे नगरपालिकेला अनेक सुविधा द्यायला सुद्धा समस्या येत होत्या. आता संख्या वाढत चालली, त्या दृष्टिकोनातून जेजुरी नगरपालिकेची वाटचाल चालू आहे. आताच्या निवडणुकीच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांचे आणि पर्यटकांचे आणि भाविकांचे प्रश्न सोडवतील याबद्दल अलकाताईंची भूमिका आपण जाणून घेऊया. कशा पद्धतीने तुमचं नियोजन आहे की विकासाला चालना मिळू शकते?
नगरपालिका आपली काम करतेच, परंतु जो माझा प्रभाग आहे, म्हणजे मला गावाचं बोलता येईल, पण मी नगरसेवक म्हणून एकाच प्रभागामध्ये उभी आहे. त्या प्रभागात बघितलं तर चिंचेचा बाग आहे आणि मंदिर पायथा आहे. तर मंदिर पायथा पाहिला तर पूर्ण येणारं पाणी पूर्ण रस्त्याला असतं, कचरा खूप असतो. कचऱ्याच्या ज्या गाड्या येतात, महिला आमच्या सकाळी जेव्हा कचरा टाकायला जातात तेव्हा त्याची भयंकर दुर्गंधी त्या गाडीचा येत असतो, त्यामुळे ती स्वच्छता नाहीये. दुसरी गोष्ट, चिंचेचा बाग, तिथं येणारा भाविक भक्त जेवण बनवतो, ते बकरी वगैरे कापलेल्या त्याची घाण तिथं असते. तर ते मला सगळं म्हणजे बदलायचं आहे, तो प्रभागच मला पूर्ण बदलायचा आहे. ती घाणीचं एक कुठंतरी एक विशेष भाग करून त्याचं कुठंतरी ते घाणीचं वेगळे एका ठिकाणी प्रयोजन लावायचं आहे. आणि जे नळाचं पाणी आहे किंवा गटारांचं पाणी जे वाहतंय, म्हणजे भाविकांना त्या घाणीतल्या पाण्यातून दर्शनाला जावं लागतं, तर तो एक मला प्रभागाचा विशेष भाग बदलून टाकायचा आहे.
आणि मुलींच्या पण आरोग्याचे बरेच प्रश्न तुम्ही सोडवता, ते कशा पद्धतीने करतात?
खरं तर मुली त्या भागात शाळा खूप आहेत आणि त्या शाळेच्या ह्याच्यातून किंवा मी आत्ता एक माझ्या वचननाम्यामध्ये लिहिले बघा, मला लिहिता आलं नाही नगरसेविका, कारण मी अजून नगरसेविका झालेली नाहीये, पण माझी जी योजना आहे ती लाडकी नगरसेविका लाडकी कन्या ती योजना आहे. आता ज्या स्त्री भ्रूण हत्या होत आहेत त्यावरती मी काम करते चित्राताईंच्या माध्यमातून असेल का त्यांच्या मार्गदर्शनाखाली. तर तो एक विषय मी घेतलाय की ज्या वेळेस एक माझ्या प्रभागामध्ये एखादी महिलेची डिलिव्हरी होईल तर तिला मी 5,000 रुपये त्या मुलीच्या अकाउंटला टाकणार आहे. त्यामुळे स्त्री भ्रूण हत्या थांबेल. 90% मी म्हणते थांबलेलीच आहे. मोदीजींनी बऱ्याच योजना महिलांसाठी आणलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीसांनी लाडकी बहीण योजना काढलेली आहे. त्या योजनेच्या माध्यमातून महिलांना थोडंसं का होईना हातभार संसाराला लागतो आहे. सर्वसामान्य महिलेला त्याचा आनंद आहेच आहे, परंतु माझ्याकडून माझ्या संसाराच्या ह्याच्यातून मी 5,000 रुपये त्या मुलीच्या नावावर टाकणार आहे.
80% समाजकारण आणि 20% राजकारण, पण राजकारण हे लोकांच्या सेवेसाठी वापरायचं, ते कसं? तर या अगोदरही त्या निवडणुकीमध्ये होत्या, परंतु राजकारणात नसताना देखील समाजातल्या घटकांना मदत कशी करायची ही भूमिका त्या आजही राबवत आलेल्या आहेत. निश्चितच त्यांच्या या सिस्टीममध्ये येण्यामुळं नगरपालिकेत येणार आणि त्यांचे स्वप्न साकार व्हावे याबद्दल Jayadri Maharashtra न्यूजच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा. वास्तविक पाहता जेजुरी शहराच्या विकासाला एक नवी चालना मिळत चालली. तीर्थक्षेत्र असल्यामुळं या इकडे स्थानिक नागरिकांबरोबर भाविकांचाही ओघ वाढलेला आहे. आता खरं तर नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या गोष्टी फार कमी पडत.
ज्याचा बैल चांगला.
अहो नाही, हे बघा, ऐका इकडे.
बघतोय, दिसताय तुम्ही मला.
ज्याचा बैल चांगला त्याची शेती चांगली आणि ज्याची बायको चांगली त्याचा संसार चांगला.
मत कुणाला देणार?
आणि ज्याचा ज्या गावाचा पुढारी चांगला असला तर सरळ गाव चांगला असतं. असं.
तुम्ही मत कुणाला देणार?
हा, कमळाला.
जेजुरीमध्ये अनेक समस्या आहेत, पूर्वीपासून आपण बघत आलो आहोत. मी इथंच लहानाची मोठी झालेली आहे. म्हणजे अगदी रस्त्याच्या गोष्टी असतील, लाईटचा प्रॉब्लेम असेल, लोड शेडिंग असेल, त्यानंतरनं कचरा व्यवस्थापन ही सगळ्यात मोठी समस्या आहे जेजुरीमध्ये. की आपल्या इकडे खूप भाविक येतात आणि आता लोक आले म्हणलं की कचरा होणारच, पण त्या कचऱ्याची विल्हेवाट आणि ती विल्हेवाट न लावल्यामुळे आरोग्याच्या समस्या आपल्याला अनुभवायला लागतात. तर अनेक समस्या जेजुरीमध्ये आहेत, तर त्याचं व्यवस्थापन व्यवस्थितपणे कोण करू शकतं? तर आमचं असं मत आहे की आता नवीन चेहरा अलकाताई, ज्या म्हणजे ज्या पदावर नसताना सुद्धाही काम केलेलं आहे, आमच्यापर्यंत आलेले आहेत. प्रत्येक सोय फॅसिलिटीज असतील की तुम्ही ह्यातनं पुढं जाऊ शकता, असं तसं. म्हणजे ज्या अशिक्षित महिला आहेत, आता मी तरी इंस्टाग्राम हे सगळ्या गोष्टी वापरत असल्यामुळे बाकीच्या सोयीसुविधा माझ्यापर्यंत पोचत आहेत, पण अशा अनेक महिला आहेत की ज्यांच्यापर्यंत त्या गोष्टी पोचलेल्या नाही आहेत, तर त्यांनी स्वतः येऊन भेट देऊन प्रत्येकाला त्याबद्दल सांगितलेलं आहे. कुणाचा कसलाही प्रसंग असू दे दुःखाचा ह्याचा, तरी धनंजय भाऊजी आमच्यासोबत कायम असतात. त्यामुळं आमचं मत हे भाजपला, अलकाताई शिंदे, नगराध्यक्ष सचिन शेठ सोनावणे आणि धनंजय भाऊजी गोडसे यांना आहे. हे असा विश्वास आहे की ते आम्हाला व्यवस्थित सगळ्या गोष्टी पुरवतील, अख्ख्या म्हणजे आमचा जेवढा वार्ड आहे त्या लोकांना.